दहा वर्ष पंधरा वर्ष आधीचे पस्तीस वर्ष आधीचे जुने मीटर आमचे बरे होते. हे परिवर्तन झालं आणि मग आम्हाला आठ हजार दोनशे नव्वद रुपये बिल यायला लागली. पहिले पस्तीस वर्षात झालं नाही ते आज आपण आता अनुभवतोय असं मला वाटतंय. करून घेतलेली उद्घाटन करायला काही लोक येतील आता, त्यांना उद्घाटन करून द्या. सतराशे कोटीचं काय स्टेटस आहे ते मला पाहिजे. मग तुमच्याकडे एक फोन आहे, तुमचा फोन लागत नाही, हे लगे आम्हाला फोन लावून सुटतात. नाही तर मध्ये डिपार्टमेंटमध्ये आमचे तरी नंबर देऊन ठेवू की काही अडचण आली तर यांना फोन लावा. आठ महिने झाले भूमिपूजन झालं नारंगीचं स्विचिंग स्टेशनचं, तिकडे किती काम झालं, किती काम झालं तिकडे? तुम्ही कारगिल नगरला दहा गुंठे सांगितले, दहा गुंठे मी देतो तुम्हाला. दोनशे रुपयाची पावती. ऑडिट केलं साहेब, तुमच्या डिपार्टमेंटनी ते मीटर चेंज केलं, चांगलं मीटर लावलं आणि आठ हजार दोनशे नव्वद रुपये बिल आलं. मग ते आमचे जुने मीटर बरे होते ना, दहा वर्ष पंधरा वर्ष आधीचे पस्तीस वर्ष आधीचे जुने मीटर आमचे बरे होते. हे परिवर्तन झालं आणि मग आम्हाला आठ हजार दोनशे नव्वद रुपये बिल यायला लागली. पहिले पस्तीस वर्षात झालं नाही ते आज आपण आता अनुभवतोय असं मला वाटतंय. कुठल्या योजनेमध्ये काय काय उपलब्ध झालेले आहे हे सगळं डिपार्टमेंटकडे ऑलरेडी माहिती आहे साहेब. मंगळवारपर्यंत हे सगळं आम्हाला लेखी डिपार्टमेंटकडून मिळालं पाहिजे. आम्हाला सामान्य लोकांना तुमचं distribution, collection, substation, switching station, bunch conductor, transformer अजिबात कळत नाही. आम्हाला दोन गोष्टी कळतात, एक तर लाईट आहे का नाही आहे आणि आमचं बिल गेल्या वर्षी किती होतं आणि ह्या वर्षी किती आहे, बरोबर? तर आम्हाला टाइम टेबल माहिती होतं, दररोज संध्याकाळी चार तास लाईट चालणार आणि शुक्रवारी अख्खा दिवस लाईट चालणार आहे आणि आमचा दिवस आम्ही त्या पद्धतीने ग्राउंडचा कार्यक्रम आणि टाइम टेबल बनवायचो. आता पंचवीस वर्षानंतर तीस वर्षानंतर परिस्थिती अशी झाली आहे की नाही वार, नाही मुहूर्त, नाही काळ, नाही ग्रह तारे, एमएसईबी काहीच पाळत नाही. इकडे आपण हिंदुत्वाची गोष्ट करतो, काहीतरी तर वार, दिवस, कार्य, मुहूर्त काहीतरी तर पाळा एमएसईबीने, की आमची लोक पण त्यांनी ठेवतील की कुठल्या टायमेला कधी तुम्ही मेंटेनन्स मध्ये काढणार आहे. तुमचं डिपार्टमेंट, तुमच्याकडे एक फोन आहे, तुमचा फोन लागत नाही, हे लगे आम्हाला फोन लावून सुटतात. नाही तर मध्ये डिपार्टमेंटमध्ये आमचे तरी नंबर देऊन ठेवू की काही अडचण आली तर यांना फोन लावा, बरोबर का नाही?
साहेब, लाईट तुम्ही एक बाजूला बोलतात की अखंडित वीज पुरवठा आम्ही देऊ आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही त्याच वाक्यामध्ये बोलतात की जेव्हा लाईट जाणार असेल तेव्हा आम्ही तुम्हाला दोन तासांनी कळवू. हे मला समजलं नाही.
मध्ये आपण मेसेज.
पण अशा टायमिंगला तुम्ही वीज कापा ज्या टायमिंगला आमचे शाळेतले विद्यार्थी असतात, महिला घरी असतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, पुरुषांचा तर हा विषयच नाही कारण की ते जातात नोकरीला आणि तुम्ही बरोबर ते थकून आल्यानंतर लाईट प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्ससाठी लाईट कापतात.
बरोबर. ठीक आहे.
माझी विनंती हीच आहे की ठीक आहे, एखादा पाऊस, झाड बीड हे ते पडलं आणि त्याच्यामुळे तुमचा ऍक्सिडेंटल ब्रेकडाऊन झाला तर आमची लोक तेवढी समजदार आहेत, पण जेव्हा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्सला असे टाइम फिक्स करा ज्याच्यामुळे लोकांना कमीत कमी त्रास कसा होईल त्या पद्धतीने मला वाटतं आपण आपल्या डिपार्टमेंटला योग्य ती नाही का इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी आहे, पण ज्या चाळमध्ये चार पाचशे रुपये बिल आहे तर तिकडे अर्धा म्हणजे माझ्याकडे लोक आलेली, संतोष बोलतो तुम्ही इकडे आणि राणी वगैरेचा विषय केला, तिथली लोक आलेली की आमचं भाड्याची पावती बघा आणि आम्ही एमएसईबीची बिल बघा, म्हणजे आम्ही एमएसईबी ला घरातले पैसे देतो आणि घर मालकाला एमएसईबीचं बिल देतो. ही परिस्थिती लोक तिकडे बोलायला लागली होती. पण भाड्याची पावती एमएसईबी पेक्षा कमी दराची होती हे त्या लोकांनी आम्हाला दाखवलं. आता तो राहणारा दीडशे दोनशे फुटामध्ये राहणारा त्याचे आठ आठ दहा दहा हजार रुपये बिल कसं येऊ शकते हे आम्हाला तुम्ही जरा सांगा. आहे का ना परिस्थिती ती? ते बघा तिकडे किती लोकांनी हात वरती केले, अख्ख्या सभागृहाने हात वरती केलेले ही परिस्थिती आहे साहेब.
नाही, चालेल सर, मी
तुम्ही जे बोलले अठ्ठ्याण्णव टक्के मीटर फॉल्टी नाही आहेत आणि फक्त दोन टक्के, मला मान्यच नाही आहे.
बरोबर.
एवढी लोक खोटं बोलणार नाही.
नाही, ठीक आहे.
एक बाजूला आम्हाला वीज मिळत नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही सांगता फक्त दोन टक्के मीटर फॉल्टी आहे. एवढी लोक काय खोटं बोलतात का? तुम्ही जेवढं बोललात ना सबस्टेशन, स्विचिंग स्टेशन, नारंगीचा तुम्ही उल्लेख केला, भूमिपूजन केलं, आठ महिने झाले, काय काम चालू झालं तिकडे? तुम्ही फक्त डिस्ट्रीब्युशन आणि कलेक्शन, तुमच्या आपसातल्या भानगडीमध्ये आम्ही मरले जातो. तुम्ही एकमेकांच्या डिपार्टमेंटवर बोटं दाखवणार आहे का ना? काय
ट्रान्समिशन बरोबर, डिस्ट्रीब्युशन डिस्ट्रीब्युशन बरोबर.
ट्रान्समिशन आणि याच्यात तर तुमच्या वादामध्ये आमची काय चूक? तुम्हाला एक प्रश्न विचारला तर तुम्ही बोलणार की नाही ते ह्यांचं काम आहे, त्यांना विचारलं तर ते बोलणार की नाही ते तुमचं काम आहे.
हो,
आठ महिने झाले भूमिपूजन झालं नारंगीचं स्विचिंग स्टेशनचं, तिकडे किती काम झालं? किती काम झालं तिकडे?
बाइंडिंग चालू ना.
तुम्ही कारगिल नगरला दहा गुंठे सांगितले, दहा गुंठे मी देतो तुम्हाला.
ओके सर, मनवेल पाड्यात.
आठ महिने झाले नारंगीला काम चालू झालेलं नाहीये, इकडे दहा गुंठे दिल्यानंतर किती वर्षांनी तुम्ही काम चालू करतील?
मला एक सांगा साहेब, पालघर जिल्हा पन्नास टक्के पेक्षा जास्ती लोकसंख्या वसई तालुक्यामध्ये आहे. आठ तालुक्यात सात तालुके त्या बाजूले तुमचं कलेक्शन आणि लॉस किती आहे ना, आमच्या वसई तालुक्यामध्ये तुमचं कलेक्शन सांगा किती आहे. चौऱ्याण्णव टक्के तुमचं आमच्या इकडे कलेक्शन आहे.
लोडिंग आहे, बरोबर.
मग या द्या कोणी उत्तर द्या.
तीनशे दोनशेची असते, तीनशे पंधरा.
तीनशे पंधरा के तीनशे पंधरा के
कपॅ किती कपॅसिटीने जातात टक्क्यामध्ये बोला मला.
लोडिंग, ओव्हरलोडिंग
हा किती?
eighty ninety percent ninety percent loaded आहेत सगळे.
ninety percent.
नाईन्टी पर्सेंट नाही, एकशे वीस एकशे तीस टक्के इंडस्ट्रीयल भागामध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्ती. बोला मी खोटं बोलतोय? म्हणजे शंभरची कॅपॅसिटी असेल तर एकशे वीस एकशे तीस पटीने मग तुमचे ट्रान्सफॉर्मर फेल होणार नाही का?
फेल होते, बरोबर.
आम्हाला तुमच्या शासकीय योजना कळत नाही, समजायच्या नाहीये. तुम्ही काय कॅपॅसिटीवर ट्रान्सफॉर्मर चालवता ते पण आम्हाला समजायचं नाही. सतराशे कोटी माननीय मुख्यमंत्री आजचे फडणवीस साहेब, मी जेव्हा आमदार होतो तेव्हा उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सतराशे कोटीची कामं मंजूर केली. सतराशे कोटीचं मला अख्खा ब्रेकअप पाहिजे, ते मंजूर केलेलं ऑन रेकॉर्ड आहे. सतराशे कोटीपैकी कुठली कामं चालू झाली आहेत, टेंडर किती कामाचं झालेलं आहे, काय स्टेटस आहे, ह्याचं पण मला रिपोर्ट पाहिजे. हे तुम्ही फॉलो करून सतराशे कोटीची कामाची आपण मंजूर करून घेतलेली. उद्घाटन करायला काही लोक येतील आता, त्यांना उद्घाटन करून द्या. सतराशे कोटीचं काय स्टेटस आहे ते मला पाहिजे बघायला.
मला नाही
जेव्हा मी बोलला ना ते ट्रान्सफॉर्मर काय कॅपॅसिटी, मी सगळे आकडे घेऊन बसलोय.
बरोबर. हो, लोडिंग आहे, आहे, लोडिंगचं आहे.
म्हणजे एक बाजूला तुम्ही आमचा वीज पुरवठा सुधरवत नाही आणि दरवर्षी अमुक टक्के आम्ही बिल वाढ शासनाकडून आमच्या हातात नाहीये, कुठपर्यंत आम्ही सहन करायचंय? साहेब, तुम्ही एवढी पोलीस डिपार्टमेंट घेऊन आलेला आहे तर पोलीस स्टेशनला कोण सापडणार आहे? तेवढे लोक इकडे बसून ठेवलेले आहेत. गरज होती मग साहेबांना रस्त्यावर उतरायला लागेल.
सर, बिलिंगचं मी तुम्हाला क्लिअर करतो परत, मी उत्तर देतो एक मिनिट.
तो काय बोलला आणि ह्याचं पण उत्तर जे तुम्ही देतील ते मी डिपार्टमेंट कडून लेखी घेणार.
मला कळलं सर. हो, लेखी लेखी देतो मी, बिलकुल.
त्यांचं म्हणणं काय, आधी तुम्ही भरायला सांगता आणि त्याच्यानंतर कंप्लेंट रजिस्टर होते. यांचं म्हणणं काय आहे की तुम्ही कंप्लेंट रजिस्टर करा, त्याचा तपास करा आणि जर योग्य असेल तर आम्ही बिल भरू. तुमची पद्धत उलटी आहे. हे मी लेखी उत्तर घेईल तुमच्या डिपार्टमेंट कडून. तुम्ही उत्तर देत असताना सगळे मीडियावाले इकडे उभे आहेत, सगळे लोक इकडे जनता उपस्थित आहे.